मी दत्तू रामचंद्र कोकतरे. आज मी तुम्हाला काही अशी विशेष माहिती शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये देणार आहे की शेतकरी जे धनधान्य पिकवतात त्याबद्दल बऱ्याच शेतकऱ्यांना किंवा बऱ्या सॉरी बऱ्याच लोकांना माहिती नसते, त्याबद्दल मी तुम्हाला काहीशी माहिती देणार आहे. त्यात बघा, मी सर्वात अगोदर तुम्हाला जे काही अं, भात भात आहे त्या भाताचे जे काही वाणी त्या वाणीविषयी माहिती सांगणार आहे. बऱ्याच भागामध्ये त्यांना अं, साळी म्हणतात किंवा धान पण म्हणतात आणि आमच्या ग्रामीण भागामध्ये आम्ही मात्र याला भात म्हणतो. आता ही जी काही वाहन आहे ही आहे बघा निळा भात. या वाणीचं अं, नाव आहे निळा भात. पुढे जाऊयात आपण. ही आहे बघा वाडा कोलम. कोलम जी काही अं, वाण आहे त्या वाणीविषयी पुढे ही आहे बघा आंबेमोहर. भाताचाच एक प्रकार आहे आंबेमोहर. आंबेमोहर ही एक प्रकार अं, धानाच्या बाबतीमध्ये आपल्याला सांगता येईल. हे आहे बघा जोरदार. ही भाताचं जी काही वाण आहे ती आहे जोरदार. पुढे ही आहे बघा इंद्रायणी. ही आहे कोयमतूर. कोयमतूर नावाची जी काही अं, जात भाताची एक प्रकार आपल्याला सांगता येईल. त्याच्यानंतर आहे बघा हे रूपम. रूपम एक प्रकार भाताचा आपल्याला सांगता येईल.